शिरूर तालुक्यातल्या कवठे येमाई येथील इचकेवाडी नजीक असणाऱ्या डांगेमळ्यात काल रविवार दिनांक 2 रात्री 12 ते आज पहाटेच्या दरम्यान चंदन चोरांनी मोठा धुमाकूळ घालत परिसरातील शेतीच्या बांधांवर असणारी सुमारे 50 ते 60 चंदनाच्या झाडांची कत्तल केली आहे. यात शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे, अशी माहिती परिसरात राहणारे शेतकरी मारुती डांगे, संकेत बबन इचके, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र इचके व सामाजिक कार्यकर्ते अविनाश बबनराव पोकळे यांनी समाजशील न्यूजशी बोलताना दिली.
काल रविवार दिनांक 2/4/2023 रात्रीच्या वेळेस कवठे येमाईमधील डांगेमाळा या ठिकाणी शेतकऱ्यांनी जीवापाड जपलेली चंदनाची झाडं ही बांधणीच्या कडेवर असणारी जवळजवळ 50 ते 60 झाडं रात्रीच्या वेळेस चोरट्यांनी चोरून नेलेली आहे व काही एक 20 ते 25 झाडांना कटिंग मारून टाकलेली आहे. या चोरीमुळे या भागात दहशत निर्माण झालेली आहे. या चोरीचा पोलीस व फॉरेस्ट विभागाने लवकरात लवकर चौकशी करून त्या चोरट्यांवर कारवाई करावी अशी या ग्रामस्थांची मागणी आहे.
काल रात्रीच्या 12च्या नंतर या ठिकाणी एचकेवाडी परिसरामध्ये डांगेमाळा या ठिकाणी 40 ते 50 चंदनाची झाडं रात्री चोरी गेली आणि त्यामध्ये आमचं खूप मोठं नुकसान झालं आहे. आणि जे काही आजूबाजूचा जो काही परिसर आहे यामध्ये बिबट्याचाही मोठ्या प्रमाणामध्ये वावर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ही चोरी होणं हे या ठिकाणी खूप धोक्याचं या ठिकाणी आम्हाला म्हणजे भीतीचं वातावरण निर्माण झाले. आणि जो काही म्हणजे चोरी होती याच्यामुळं आम्हाला या ठिकाणी रात्री पाणी बिणी भरायला यावं लागतं आणि त्यामध्ये देखील आमच्यासारख्या शेतकऱ्यांना खूप भीती वाटते या ठिकाणी आणि याचा कुठंतरी बंदोबस्त झाला पाहिजे असं आमची कळकळीची विनंती आहे.
काल रविवार दिनांक 2/4/2023 रोजी रात्रीच्या साधारणपणे 11 ते 12च्या दरम्यान या ठिकाणी डांगेमाळ्यामध्ये आमच्या बांधाच्या शेजारी असणारे जवळजवळ 50-50 झाडे चोरट्यांनी नेस्तनाबूत केली. तसेच काही झाडे त्याच्यातले गाभा काढून नेलेला आहे. तरी या ठिकाणी बिबट्याचा वावर बी जास्त प्रमाणात आहे. याचा पूर्णपणे बंदोबस्त फॉरेस्ट खात्याने आणि पोलीस प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी मी कळकळीची विनंती करीत आहे.
मी मारुती डांगे. काल 2 तारीख इथं 50 ते 60 झाड चोरीला गेलं आहे. या मळ्यात आहे ना आमचं एकांटी एक घर आहे. आम्हाला मोठं भीतीचं वातावरण तयार झालं आहे इथं.
आम्हाला रात्रीचं बाहेर निघायला भीती वाटती आणि इथं 50-60 झाडं चोरीला गेल्यात आणि 50-60 कापून टाकलेत. या चोरट्यांचा आहे ना बंदोबस्त करावा अशी आमची नम्र विनंती आहे तुम्हाला.
या घटनेबाबत शिरूर वन विभाग व शिरूर पोलिसांना कळवण्यात आले असून एका रात्रीत लाखो रुपयांच्या चंदनाच्या झाडांची कत्तल करून चोरी करणाऱ्या या चंदन चोरांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ व परिसरातील नागरिकांनी केली आहे. यावेळी समाधान इचके, भाऊ नरवडे, ज्ञानेश्वर डांगे, सागर पोकळे, सुदाम इचके व शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते. एकीकडे बिबट्याची दहशत असताना आता चंदन चोरांनी शेतकऱ्यांनी शेतीच्या बांधावर लावलेल्या व जीवापाड जोपासलेल्या चंदनाच्या झाडांवरच डल्ला मारल्याने शेतकऱ्यांनी जगायचे कसे असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला आहे. या चंदन चोरांच्या तात्काळ मुसक्या आवळण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांनी केली आहे. सुभाष शेट्टी, Samajsheel News, शिरूर, पुणे.